डिसेंबर महिना चालू झाला की सामान्य व्यक्तींना एक वेगळ्या प्रकारची चाहूल लागते, ती म्हणजे काय, स्वेटर, त्याच्यानंतर मेथीचे लाडू अशा प्रकारे. पण राजकीय लोकांना एक वेगळ्या पद्धतीची चाहूल लागते, ती म्हणजे अधिवेशनाची. मग हे अधिवेशन काय आहे, अधिवेशनाचे स्वरूप कसे असतात, हे अधिवेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये केल्या जातात. मग देशाचा विचार करतो त्यावेळेस संसदेमध्ये पण अधिवेशन होता, महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पण अधिवेशन होता. मग हे अधिवेशन म्हणजे नेमकं काय आणि अधिवेशनामध्ये नेमकं कोणत्या गोष्टी घडतात आणि विशेष बाब म्हणजे ह्या नागपूर अधिवेशनाचं वैशिष्ट्य काय आहे, नागपूर अधिवेशन हे नागपूरमध्येच का भरलं जातं, का मुंबईसारख्या ठिकाणी भरवलं जात नाहीये, ह्या सगळ्या गोष्टीची उत्तरं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट सुधीर बोडखे. संसदेचा कायदा करायचा, संसदेमध्ये एखादी गोष्ट मांडायची, संसदेमध्ये विचार विनिमय करायचा, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला संसद लागतं. सेम त्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये जेव्हा कायदा करायचा असेल तर त्यावेळेस आपल्याकडं राज्य विधिमंडळ आहे. मग राज्य विधिमंडळाच्या माध्यमातून कायदा करणे किंवा बाकीच्या गोष्टी करायच्या असेल तर आपल्याला अधिवेशनं बोलावी लागतात. मुख्यत्वे करून तीन प्रकारचे असलेले अधिवेशन असतात. एक आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन, दुसरं आहे पावसाळी अधिवेशन आणि तिसरं असतं हिवाळी अधिवेशन. मग आता याच्यामध्ये गडबड अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन ते भरलं जातं मुंबईला, परंतु हिवाळी अधिवेशन ते भरलं जातं नागपूरला. मग असं का, त्याची मागची पार्श्वभूमी काय, तर त्याच्या मागचं असलेल्या पार्श्वभूमीसाठी थोडा इतिहास माहिती पाहिजे. इतिहास असा आहे की ब्रिटिशांनी जेव्हा आपल्यावर राज्य केलं तर त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्हच्या कन्व्हिनियन्सनुसार आपल्या भारताचे काही प्रांतामध्ये विभागणी केली. मग त्याच्यामध्ये मद्रास प्रांत आहे, बंगाल प्रांत आहे, सेंट्रल प्रोव्हिन्सेस प्रांत आहे, अशा विविध प्रकारचे प्रांत, आणि ह्या प्रांताच्या माध्यमातून त्यांनी त्याच्या सगळ्या गोष्टी पार पाडल्या. मग आपला जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र होता बॉम्बे प्रांतामध्ये. त्या प्रकारचा महाराष्ट्रातला काही भाग हा मध्य प्रांतामध्येही होता, जसे की विदर्भातला नागपूरचा भाग. मग अशा वेळेस मध्य प्रांताचं असलेलं जे काही अधिवेशन भरायचं ते भरायचं नागपूरला. मग आता स्वतंत्र भारत झाला, स्वतंत्र भारतामध्ये प्रत्येक राज्यांचं अस्तित्व निर्माण झालं. प्रत्येक राज्य त्यांच्या बोली भाषेच्या आधारावर मागणी करायला लागलं की आमची भाषा ही आणि आमच्या भाषेनुसार आम्हाला आमचं राज्य पाहिजे. परिणामस्वरूप त्या प्रकारचा असलेला आंध्र प्रदेश हा पहिलं राज्य भाषेच्या आधारावर तयार झाला. नंतर हळूहळू प्रत्येक राज्याने मागणी केली की आम्हाला आमचा वेगळा त्या प्रकारचा बोली भाषेच्यावर आधार राज्य पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारची असलेली चुरूस सुरू झाली की आम्हाला मराठी भाषेचा वेगळा प्रदेश पाहिजे. मग त्याच्यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू झाली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रणेते प्र के अत्रे, प्रबोधनकार ठाकरे अशा विविध लोकांनी जनमत तयार केलं. जनमताचा आधार घेऊन लोकांना बोली भाषिक मराठी लोक एकत्रित आले पाहिजे आणि एकाच ठिकाणी वसले पाहिजे. मग महाराष्ट्र प्रांतातले काही, त्या प्रकारे मध्य प्रांतातले मराठी भाषिक लोक आणि मद्रास प्रांतामधले मराठी भाषिक लोक. मग हे सगळ्यांनी मिळून एक महाराष्ट्र आपला बनवावा ज्याच्यामध्ये फक्त मराठी बोलणारे लोक असणार आहे. सुरुवातीला लोकांनी त्याला बऱ्यापैकी सपोर्ट केला, पण नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या तर त्याला कुठंतरी कराराच्या माध्यमातून करावं लागलं. मग संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असलेला करार तो म्हणजे नागपूर करार. मग नागपूर कराराच्या माध्यमातून काय गोष्ट घडली, तर नागपूर कराराच्या माध्यमातून असं ठरलं की मध्य प्रांताचा जो नागपूर विभाग आहे त्या नागपूर विभागाला महाराष्ट्रामध्ये सामील केला जाईल आणि महाराष्ट्रामध्ये सामील केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये असलेल्या जे मराठी भाषिक लोक असेल तर त्यांच्यासोबत तिथं जोडून घेतल्या जाणार आहे. मग आता नागपूरमध्ये आपल्याला एक अट ठेवण्यात आली, काय तर हिवाळी अधिवेशन भरल ते नागपूरमध्ये, त्याच्यानंतर खंडपीठ असेल ते नागपूरमध्ये, आणि इथं जेवढं बाकीच्या लोकांना मराठी भाषिक लोकांना प्रोत्साहन देता त्या प्रकारे प्रोव्हिजन्स करतात तर ते सेम प्रकारे इथं केल्या जाणार आहे. म्हणजे एका प्रकारे महाराष्ट्रामध्ये नागपूर हे अशा प्रकारे समावेश झालेलं आहे. एकेकाळी नागपूर हे राजधानी म्हणून शहर म्हणून कन्सिडर केलं जात होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये ह्या करारानुसार 53च्या तर तो बदलण्यात आलेला आपल्याला दिसून येतोय. मग अशा प्रकारे तेव्हापासून म्हणजे अगदी 1 मे 1960 पासून आपलं जे अधिवेशन आहे हिवाळी अधिवेशन हे भरलं जातं नागपूरमध्ये. अशा प्रकारच्या असलेल्या व्हिडिओसला तुम्हाला जर कंटिन्यू पाहिजे असेल तर नवीन काही घेऊन येऊ. धन्यवाद. Thank you.